शाळेच्या पहिल्याच दिवशी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र शिक्षण समिती शिक्षक संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या हिताच्या प्रश्नाकडे शासनाने लक्ष वेधावे यासाठी धरणे आंदोलन केले. शिक्षकांना शिकवू द्या, विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. संच मान्यता व शिक्षक निश्चिती संबंधात महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024 रोजी निर्णय घेतला आहे. त्यामुळे अनेक मुख्याध्यापक व शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. सेवानिवृत्त शिक्षकांना कमी पटाच्या शाळेवर नियुक्त करण्याचा महाराष्ट्र शासनाचा निर्णय चुकीचा असून यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवाढीवर परिणाम करणारा हा विचार आहे आणि हा निर्णय तातडीने रद्द करावा अशी मागणी आंदोलनवेळी करण्यात आली. या आंदोलनात सयाजीराव पाटील, आबासाहेब लाड, माजी चेअरमन UT Jadhav, जिल्हाध्यक्ष माणिकराव पाटील, विष्णुपंत रोकडे, शशिकांत भगत, हरिभाऊ गावडे, शशिकांत पाटील, शिवाजीराव पवार, सुनील गुरव, रमेश पाटील, संघटनेचे बहुसंख्य पदाधिकारी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हार्दिक स्वागत करतो. असं लागली चालू. आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवशी आपण महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने या ठिकाणी आंदोलनाचा पुकार दिलेला आहे. खरं म्हणजे आज महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनी ज्या संघटनेकडं आशेनं पाहत असतील तर ती नाव घेण्यासारखी संघटना म्हणजे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती. गेल्या वर्षी सुद्धा 3 प्रकारच्या आंदोलनाचे आवाहन केलं होतं. पहिलं आंदोलन 15 जुलैचं आपण या ठिकाणी करणार होतो, पण सांगली जिल्ह्यामध्ये आचारसंहिता जमावबंदी लावल्यामुळं ते आंदोलन आपल्याला करता आलं नाही. दुसरं असंच अभिनय आंदोलन 5 सप्टेंबरचं आपण त्या दिवशी 5 सप्टेंबरचं आंदोलन त्या ठिकाणी आपण केलं. नागपूरवर आपण त्या विधान भवनावरती महामोर्चा आपण या निमित्तानं जुन्या पेन्शन आणि 20 पाटातील शाळा असतील, शिक्षकांच्या अन्य मागण्या असतील, त्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी मोर्चा काढला. खरं म्हणजे 2010 साली RT act कायदा आला आणि त्या कायद्यानुसार 20 पटाच्या आत शिक्षकच दिला जाणार नव्हता. त्यावेळीपासून आज अखेर एक मनामध्ये सर्वांच्याच भीती निर्माण होते की 20 पटाच्या आतल्या शाळा कधीही बंद होतील. पण पहिली ठिणगी कोल्हापूर येथे पडली. 2011 साली त्या कोल्हापूरच्या शिक्षक समितीनं पालकासहित मुलासहित जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला आणि तिथून पुढं संपूर्ण राज्यभर फक्त हा अजेंडा शिक्षक समितीने घेतला आणि हा अजेंडा घेतल्यामुळं आज जवळजवळ 13-14 वर्ष झाली शासन आजही 20 पटाच्या आतल्या शाळा बंद करू शकले नाही. भविष्यामध्ये सुद्धा शासनाला यावरती विचार करावा लागेल की 20 पटाच्या आतल्या शाळा बंद करायच्या का नाही. म्हणजे या अनुषंगानं काल सुद्धा शिक्षण आयुक्तांनी माहिती मागवली, त्यामुळे काही लोक काही ठिकाणी कन्फ्यूज झाले. काही लोक आज पावसामुळे पहिला दिवस असल्यामुळे सुद्धा या ठिकाणी पोहोचू शकलेले नाही. तर त्या लोकांना सुद्धा आजही आपल्याला अजूनही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी पाहायला मिळाली असती. 2 वर्षापूर्वी आपण याच ठिकाणी आंदोलन केलं, तर छत्री घेऊन रेनकोट घालून आपण आंदोलन केलं होतं. खरं म्हणजे पावसामध्ये वातावरण असताना सुद्धा आपण या ठिकाणी शिक्षकांच्या, बालकांच्या, समाजाच्या समस्या घेऊन आपण मैदानात उतरत. मग असे जंगम सरांनी सांगितलं की लोकांना आपलं जे स्लोगन आहे, शिक्षकांना शिकू द्या आणि मुलांना शिकू द्या, म्हणजे समाजासाठी आपण काहीतरी भूमिका घेऊन लढणारी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आहे आणि ही समिती सातत्यानं रस्त्यावर उतरणारी संघटना आहे. म्हणजे शासनाच्या अन्यायकारक धोरणाच्या विरोधात आपण सातत्यानं रस्त्यावरती असतो. आता संच मान्यता नवीन शैक्षणिक धोरणाला सुद्धा आपला विरोध आहे, त्यामध्ये काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी दुरुस्त करण्याची मागणी शिक्षक समितीने केलेली आहे. त्याचबरोबर नवीन संच मान्यता आली आहे, त्या संच मान्यतेला सुद्धा आपण या ठिकाणी प्रकर्षाने विरोध करतोय. ही फक्त सुरुवात आहे. राज्य स्तरावर याच्यापेक्षा उग्र आंदोलनं या अनुषंगाने केली जातील आणि शाळा वाचवणे, पद टिकवणे, महाराष्ट्रातील गुणवत्ता कशा पद्धतीने वाढेल, नवीन संच मान्यतेचा जर ना आपण GR वाचला तर त्यामध्ये मगाशी उहापोह झालाय, मी त्यावरती फारसं बोलणार नाही, पण तुमची शिक्षक संख्या कमी होईल, मुख्याध्यापकांची संख्या कमी होईल. आणि आज आपण बघतोय की शासनाला हेच पाहिजे की महाराष्ट्रातील कर्मचारी वर्ग त्यांना कमी करायचा. त्यासाठी सातत्यानं शासनाच्या विरोधात आपण भूमिका घेतोय आणि आपला प्रश्न जे आहे ते आपण तेवत ठेवण्याचं काम करतोय. या अनुषंगानं निश्चितपणानं बदल घडतील. जर बदल नाही झाले तर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती भविष्यामध्ये याहीपेक्षा मोठ्या प्रकारचं आंदोलन आपण राज्याच्या वतीनं त्यावेळी पुकारलं जाईल. आता जशी आपली सर्वांची साथ आहे, नेहमी शिक्षक समितीला आपल्या सर्वांची साथ असते. राज्यावरून एखादा प्रोग्राम आला तर आपण तातडीनं तो खाली राबवतो आणि त्या अनुषंगानं आपले कार्यकर्ते सुद्धा त्या प्रत्येक प्रोग्रामला उत्साहानं भरभरून प्रतिसाद देतात. आज आपण आलात, एकीकडे पाऊस आहे पण आत्ता बघितलं तर ऊन तावतंय. वेळेचा विचार करून या ठिकाणी मी थांबतो आणि तुम्ही बोलताय का? हां. शिक्षक समितीचा, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या 20 पटाच्या आतील शाळा बंद करू नका. 20 पटाच्या आतील शाळा 20 पटाच्या आतील शाळा शिक्षकांना शिकवू द्या, शिक्षकांना शिकवू द्या, अशैक्षणिक कामे, अशैक्षणिक कामे.
बंद करू नका. बंद करू नका. मुलांना शिकू द्या.
Vikram Bhise, 7 Star News, Kharsundi.